इचलकरंजी टाकवडे मार्गावर दोन दुचाकींची समोरासमोर धडक होऊन झालेल्या अपघातात जांभळीचा 21 वर्षीय युवक ठार झाला, तर दोघे गंभीर जखमी झाले. सुंदर बाबर असं मृत युवकाचं नाव आहे. हा अपघात सोमवारी रात्री 9 वाजण्याच्या सुमारास घडला असून या अपघाताची नोंद गावभाग पोलीस ठाण्यात झाली आहे. दरम्यान नेहमीप्रमाणे या अपघातानंतरही पोलीस ठाण्याच्या हद्दीचा वाद उफाळून आला. त्यामुळं मृतदेहाचा पंचनामा करून विच्छेदनाला विलंब झाल्यानं नातेवाईकांना रात्र जागून काढावी लागली. यामुळं नागरिकांमधून संतप्त प्रतिक्रिया उमटल्यात.
इचलकरंजी नजीक जांभळी इथं राहणारे सुंदर बाबर आणि त्याचा मित्र तेजस राऊत हे दोघे सोमवारी रात्री कामानिमित्त इचलकरंजीला येत होते. ते इचलकरंजी टाकवडे मार्गावरील बिरदेव मंदिराजवळ आले असता इचलकरंजीकडून टाकवडेच्या दिशेनं निघालेल्या सागर यादव याच्या दुचाकीसोबत समोरासमोर धडक झाली. ही धडक इतकी जोरात होती की दोन्ही वाहनांवरील तिघेही उडून रस्त्यावर पडले. सुंदर याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्यानं मोठ्या प्रमाणात रक्तस्राव सुरू होता. उपस्थितांनी जखमी सुंदर बाबर आणि तेजस राऊत या दोघांना रुग्णालयात दाखल केलं, मात्र उपचारापूर्वी सुंदर बाबर याचा मृत्यू झाला. दरम्यान अपघातानंतर गावभाग ठाण्याचे पोलीस घटनास्थळी दाखल झाले. मात्र अपघाताची हद्द शिरोळ पोलीस ठाण्याची असल्यानं पोलिसांनी त्यांना कळवलं. दरम्यान शिरोळचे पोलीस अपघातस्थळी यायला आणि IGM रुग्णालयात मृतदेहाचं विच्छेदन करण्यापूर्वी पंचनामा करायला प्रचंड उशीर झाल्यानं बाबर राऊत यांच्या नातेवाईक मित्रांना रात्र जागून काढावी लागली. अखेर शिवाजीनगर पोलिसांनी मृतदेहाचा पंचनामा केला. हद्दीच्या वादावरून किमान मृतदेहाची हेळसांड पोलिसांनी करू नये अशी अपेक्षा नागरिक व्यक्त करतायत.